नमस्कार, प्रहार क्रांती न्यूज मध्ये मी हरिभाऊ मोरे सर्वांचं स्वागत करतो. सार्वत्रिक निवडणूक 2025 किल्ले धारूर या अनुषंगाने या ठिकाणी प्रभाग क्रमांक 10 मध्ये न्यायालयाच्या आदेशानुसार या ठिकाणी दिनांक 20 डिसेंबर रोजी या ठिकाणी मतदान होताना पार पडताना दिसून येत आहे. या ठिकाणी एकूण 1621 मतदान असून त्यापैकी केवळ सकाळच्या सुमारामध्ये 10:30च्या सुमारापर्यंत जवळपास 66 मतदान झालेलं आहे. या ठिकाणची मशीन एक तास बंद झाल्यामुळे या ठिकाणचं मतदान थोडंसं हळूहळू गतीने होताना दिसून येत आहे. या ठिकाणी मशीनची देखील या ठिकाणी सुरळीत करण्यात आली आहे. या ठिकाणी मतदान आपण पाहू शकता, मतदानासाठी अतिशय तुरळक प्रमाणामध्ये मतदान होताना दिसून येत आहे. उद्या दिनांक 21 डिसेंबर रोजी निकाल लागणार असल्यामुळे या ठिकाणी मोठ्या चर्चेला उधाण देखील याला आलेलं आहे. अनेक वृत्तवाहिन्या असतील, अनेक प्रिंट मीडियांची असतील, यांच्या माध्यमातून देखील सर्वे करण्यात आलेला आहे. त्यामुळे तर्क वितर्क मोठ्या प्रमाणात धारूर शहरामध्ये सुरू आहेत. मात्र दिनांक 21 डिसेंबर रोजी निकाल लागणार असल्यामुळे अनेकांची उत्सुकता शिंगेला लागली आहे. हरिभाऊ मोरे, प्रहार क्रांती न्यूज, किल्ले धारूर, बीड.